हा भिजवलेला साबुदाणा, याला सकाळी भिजवला मी आणि आता संध्याकाळी करतोय. ह्या ह्या दोन वाट्या चांगला भिजला पाहिजे. साबुदाणा भिजवताना काय करायचं, एक वेळा धुवायचं आणि त्याला हे त्याच्या बरोबरीनं किंवा जरासं अर्धा इंच पाणी जास्त घालायचं. एक वाटी दोन वाटी साबुदाणे झाला. आता हा एक वाटी किस याच्यामध्ये थोडासा जास्त असला तरी चालेल. हा एक चमचा म्हणजे आपल्या चवीप्रमाणे एक चमच्याला थोडं कमीच घालायचं मीठ, थोडंसं जिरं घालायचं. जिरं असं तळलेलं छान लागतं. आणि हे एक चमच्याभर मिरचीची पेस्ट. आता ह्याला चांगलं मॅश करून घ्यायचं. आणि हे शेंगदाणा कूट आहे ना, हे थो आपण नंतर घालू, आधी पहिलं ह्याला हे करू. हे चांगलं मळून झालं म्हणजे साबुदाणा आणि बटाटा मिक्स झाला. आणि ह्या ह्याला आता शेंगदाणा कूट अर्धी वाटी घालायचं. म्हणजे शेंगदाणा कूट आधी का नाही घालायचं की ह्याचं जे करकरीतपणा वड्यामध्ये येतो ना तो संपून जाईल, म्हणून ते नंतर शेवटी घालायचं. ह्याला आपण थोडंसं म्हणजे असं थोडंसंच मळायचं, आता जास्त नाही मळायचं, मिक्स होण्यासाठी मळायचं बस. आणि मग ह्याचे वडे करायचे. असे वडे करून घ्यायचे. दाखवते तुम्हाला. हे बघा, हाताला पण चिकटत नाहीये, असं दाबायचं छान. असे पातळ केले ना मग तळले जातील चांगले हे वडे. असे हे वडे करून घ्यायचे. हे वडे तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला तळून घेऊ. याला चांगलं तेल गरम व्हायला लागतं, कमी गरम तेलात हे तळायचे नाही. हे वडे होत आहेत. हे एकदा म्हणजे असं मी परतून घेतले एकदा, पण ह्याला एक दोनदा असं परतून घ्यावं लागतं. छान लालसर खमंग कलर आला ना मगच हे कुरकुरीत छान वडे होतात. तर ह्याला थोडा वेळ लागतो. हे हे तडे हे वडे आता छान तळले गेलेले आहेत, गोल्डन कलर आलेला आहे. हे असे खरपूस छान तळून घ्यायचे म्हणजे ते क्रिस्पी होत. ह्या वड्याबरोबर हे आपण रायत्याचं रायतं म्हणजे थोडीशी काकडी घालून दही केलेलं आहे. जरासं चिमटभर मीठ घालायचं म्हणजे खारटपणा लागला नाही पाहिजे. आणि ज्याला शुगर असेल त्यांनी दही साखर घालून खाऊ नये, पण ह्याच्यात मी थोडीशी अर्धा चमचा साखर घातली तर हे गोड दही चांगलं लागतं ह्या वड्याबरोबर. हे बघा किती छान हे खुसखुशीत आणि कुरकुरीत छान वडे झालेले आहेत. तर तुम्ही जरूर ट्राय करून खा करा आणि उपवासाला जरूर खा.